नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उन्हाळी पदार्थांमधील एक पदार्थ आज बनवलेला आहे आणि तो म्हणजे सांडगे. हे सांडगेसुद्धा मी एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. हे सांडगे बनवते वेळेस अगोदर ह्या सांडग्याची पूजा केली जाते आणि मगच हे सांडगे बनवले जातात. चला तर मग पाहू हे सांडगे कसे बनवले. इथे सांडगे बनवण्यासाठी मी 4 डाळी घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मसूर डाळ 1 वाटी घेतलेली आहे. इथे उडदाची डाळसुद्धा 1 वाटी घेतलेली आहे. तसेच इथे मुगाची डाळ 1 वाटी घेतलेली आहे. इथे ह्या सर्व डाळी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे ही तुरीची डाळ आहे, पण याला डाळगा म्हणतात. ही 2 वाट्या घेतलेली आहे. ह्या सांडग्यांमध्ये तुरीचा डाळगा आणि चण्याची डाळ ही 2-2 वाट्या घ्यायची आहे. आता इथे चण्याची डाळसुद्धा 2 वाटी घेतलेली आहे. ही सुद्धा साफ करून घेतलेली आहे. तसेच या सांडग्यामध्ये वाटाण्याची डाळसुद्धा घालायची, पण माझ्याकडे अवेलेबल नव्हती त्यामुळे घातलेली नाही आहे. त्याच्यामुळे सुद्धा छान टेस्ट येते. इथे या सर्व डाळी साफ करून घेतल्या, नंतर ह्या सर्व मिक्स करून घेतल्या आणि ह्या घरगुती चक्कीमध्ये दळून घेतल्या. हे सांडग्याचं पीठ दळते वेळेस थोडंसं जाडसर दळून घ्यायचं, म्हणजे याचे सांडगे छान पडतात. इथे हे सांडग्याचे पीठ आता मळण्यासाठी घेतलेलं आहे. ते एका परातीमध्ये घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली. त्यानंतर त्याच्यामध्ये घालण्यासाठी इथे कोल्हापुरी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो मसाला तुम्ही घालू शकता किंवा मिरची पावडरसुद्धा घालू शकता. ह्या सांडग्याच्या पिठाला लागेल एवढा इथे कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तसेच त्यामध्ये थोडीशी हळद घातली आणि इथे भरपूर असा 1 वाटी होईल एवढा लसूण घेतलेला आहे आणि हा लसूण एकदम जाडसर असा मिक्सरला वाटून घेतलेला आहे किंवा तुम्ही चेचून घेऊ शकता. लसूण या सांडग्यांमध्ये भरपूर घालायचा, म्हणजे या सांडग्याला चव छान येते. आता हे घातलेलं सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान ह्या सांडग्याच्या पिठामध्ये सर्व साहित्य एकजीव होऊन जातं. हे सांडग्याचं पीठ भिजवण्यासाठी मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे. इथे मी थोडं थोडं थंड पाणी घालत हे पीठ भिजवून घेते. इथे हे सांडग्याचं पीठ एकदम घट्ट भिजवायचं असतं, कारण हे सांडग्याचं पीठ भिजवल्यानंतर अगदी 3 ते 4 तास असंच ठेवून द्यायचं असतं भिजण्यासाठी, म्हणजे छान ह्याच्यामध्ये अगदी सर्व मसाले वगैरे छान भिजले जातात. त्यासाठी हे भिजवतानाच पीठ अगोदर घट्ट भिजवायचं, म्हणजे छान हे मुरलं जातं. हे आता मी पीठ भिजवून ठेवलेलं आहे. हे 3-4 तासासाठी झाकून ठेवते. इथे सांडग्याचं पीठ भिजवून 3 ते 4 तास झालेले आहेत. आता आम्ही सांडगे घालायला घेऊ. इथे हे सांडगे पारंपरिक पद्धतीने घालणार आहोत, त्यामुळे इथे अगोदर ह्या सांडग्यांच्या पिठापासून असे छान असे छोटे छोटे मुटके बनवून घ्यायचे. इथे 5 मुटके बनवून घ्यायचे आणि त्याला पहिले हळदी कुंकू लावतात. ह्या मुटक्यांना हळदी कुंकू लावून ह्या मुटक्यांच्या अगोदर पूजा करून घ्यायची आणि नंतर मग सांडगे घालायला सुरुवात करतात.
ही पारंपरिक पद्धत सांडगे घालायची अशी कोल्हापूरमध्ये तरी आहे, बाकी जिल्ह्यांमध्ये आहे की नाही हे माहीत नाही, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळं अजून पण ही पद्धत अशीच चालू आहे. आता इथे आम्ही छान छान असे सांडगे घालून घेतो. इथे हे सांडगे घालते वेळेस हे सांडगे अगदी छोटे छोटेच पाडायचे असतात, म्हणजे याची भाजी बनवत्या वेळेस याची भाजी छान होते. इथे हे सांडगे आम्ही घरीच घातलेले आहेत, त्यामुळे हे एका मोठ्या प्लेटवर घातलेले आहेत. असे हे सांडगे आम्ही 2-3 प्लेटवरती घातलेले आहेत. बरेच लोक डायरेक्ट उन्हामध्येच हे सांडगे घालतात, त्यावेळेस साडी किंवा एखादी ओढणी पसरवून त्याच्यावरती घालतात. आम्ही हे घरामध्ये घातलेले आहेत, त्यामुळे एका प्लेटवरतीच असे हे घालून घेतलेले आहेत. नंतर हे उन्हामध्ये ठेवून दिलेले आहेत सुकण्यासाठी. हे सांडगे एकदम छोटे छोटे घालायचे असतात, त्यामुळे घरातील सर्व मंडळी मिळून हे सांडगे बनवतात. अशा प्रकारे आम्ही घरातील सर्व मंडळींनी असे सांडगे घालून घेतले. इथे 3 प्लेटा सांडग्याच्या भरून गेल्या. हे सांडगे उन्हाळ्यामध्येच बनवायचे, कारण हे छान वाळलेसुद्धा पाहिजेत. या सांडग्यांना वाळण्यासाठी अगदी 7 ते 8 दिवस लागतात. जर हे सांडगे कमी वाळले तर ह्याला कीड लागते, त्यामुळे हे सांडगे अगदी 8 ते 9 दिवस वाळवले तर अगदी वर्षभर छान राहतात आणि हे बाहेरच राहतात, फ्रीजमध्ये ठेवण्याची काही गरज नसते. त्यामुळे तुम्ही पावसाळ्यामध्ये जर भाजीला काही नसेल तर ह्याची भाजी बनवून खाऊ शकता. म्हणून हा पदार्थ उन्हाळ्यामध्ये बनवून ठेवतात, कारण हा पावसाळ्यामध्ये उपयोगी पडतो. इथे आम्ही अशा प्रकारे हे छोटे छोटे सांडगे घालून घेतले आणि हे 7 ते 8 दिवस उन्हामध्ये कडक वाळवून घेतले. मग कशी वाटली तुम्हाला सांडग्याची रेसिपी? ही सुद्धा एकदम पारंपरिक पद्धतीने बनवलेली आहे, तुम्ही सुद्धा नक्की बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.